तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक. विषय राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत उपाययोजना. उक्त विषयाबाबत आपल्या संदर्भीय पत्रान्वये सदर प्रस्तावात अनुसरून आपणास कळवण्यात येते की पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत खालील नमूद केल्याप्रमाणे शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्याबाबतच्या सूचना संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात याव्या. नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव शासनपत्र सात सात दोन हजार तेवीस अन्वये कळवल्यानुसार सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या कालावधीत कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. तदनंतर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध झाल्यास शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र एक हजार पाचशे चौवेचाळीस उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी पूर्वी तात्पुरत्या कालावधीकरता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. तदनंतर पद पद पदे रिक्त राहिल्यास अनुसूचित जमाती प्रवर्ग अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिल्लक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची जाहिरातद्वारे अर्ज मागून तात्पुरत्या कालावधीत कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. वरील एक येथील सेवानिवृत्त शिक्षकांच्या कंत्राटी पद्धतीने करण्यात येणाऱ्या नियुक्त्या शासनपत्र सात जुलै दोन हजार तेवीसमध्ये अटी व शर्तीनुसार असतील तर वरील अनुक्रमांक दोन व तीन प्रमाणे नियुक्त करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन पत्र दिनांक सात जुलै दोन हजार तेवीसमधील वयोमर्यादेची वाट वगळता इतर अटी शर्तीनुसार नियुक्ती देण्यात यावी. शासनपत्र सात जुलै दोन हजार तेवीसमध्ये कंत्राटी तत्वावर नियुक्त सेवानिवृत्त शिक्षकांना देण्यात येणारे वीस हजार रुपये एवढे मानधन पेसा क्षेत्रातील कंत्राटी पद्धतीने नियुक्त शिक्षकांना देणे राहील. वरील कंत्राटी पद्धतीने नियुक्त प्रक्रिया कोणत्याही परिस्थितीत एका महिन्यात पूर्ण करण्यात यावी. वरील कंत्राटी पद्धतीने नियुक्त करणाऱ्या शिक्षकांच्या मानधनावरील खर्च मुख्य लेखाधिकाऱ्याच्या मागणी ई टू बावीस झिरो दोन एक मार्च जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम जिल्हा परिषद सप्रयोजन अनुदानित कंत्राटी सेवा याखालील तरतुदीत भागवण्यात यावा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे की अनुसूचित जमाती क्षेत्रातील जागा आता कंत्राटी पद्धतीने भरण्यात येतील. बघा तुम्हाला व्हिडिओ समजलं तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.